आमदार अपात्रतेचा निकाल येताच राहुल नार्वेकरांचा गेम झाला. मिलिंद देवरांचा पक्षप्रवेश नार्वेकरांची डोकेदुखी वाढवेल. निकाल लागताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी टायमिंग साधलं. या सगळ्या प्रश्नांना कारण ठरलंय काँग्रेस नेते मिलिंद देवरा यांचा शिंदेंच्या शिवसेनेतला पक्षप्रवेश आणि पक्षप्रवेशाचा टायमिंग. आमदार अपात्रतेचा निकाल लागताच काँग्रेस नेते मिलिंद देवरा यांनी शिवसेनेचा भगवा हाती धरला आणि राहुल नार्वेकरांचा राजकीय गेम झाल्याची जोरदार चर्चा झाली. मिलिंद देवरा दक्षिण मुंबई मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. याच मतदारसंघातून तब्बल 2 वेळा ठाकरे गटाचे विद्यमान खासदार अरविंद सावंत यांनी त्यांचा पराभव केलाय. सध्या काँग्रेस आणि ठाकरे गटाची युती आहे, त्यामुळे अरविंद सावंतांना नाकारून मिलिंद देवरांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळणं अशक्य आहे.
अरविंद सावंत हे त्या विभागाचे विद्यमान खासदार आहेत, 2 वेळा निवडून आलेले आहेत ते. त्याच्यामुळे अरविंद सावंत जर तिथे शिवसेनेतर्फे निवडणूक लढणार असतील तर त्याच्यामध्ये चुकीचं काय? ती जागा परंपरेने शिवसेनेची आहे, त्याच्यामुळे अरविंद सावंत तिथे लढतील.
आणि म्हणून मिलिंद देवरांनी काँग्रेसला रामराम ठोकला असा दावा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय.
त्यांची अपेक्षा होती की महाविकास आघाडीकडून त्यांना दक्षिण मुंबईची लोकसभेची जागा लढवण्याची परवानगी देण्यात यावी, परंतु गेल्या 2 निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला होता. शिवसेनेच्या अरविंद सावंत यांनी त्यांचा 14ला आणि 19ला पराभव केला होता. आता आमची आघाडी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर आहे, त्याचे ते विद्यमान सिटिंग खासदार आहेत, त्यामुळे त्यांचं तिकीट नाकारून तिथं काँग्रेसच्या पराभूत उमेदवाराला तिकीट देणं हे काही व्यावहारिक नव्हतं आणि त्यांनी प्रयत्न केला, पण ते तिकीट मिळणार नाही असं त्यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या मार्गाने संसदेमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. काही भाजपबरोबरही त्यांनी संधान बांधलं होतं, ते काही यशस्वी झालं नाही. आता शिंदे गटाबरोबर खूप दिवसापासून चर्चा चालू होती. एकतर शिंदे गटाने त्यांना दक्षिण मुंबईची लोकसभाची उमेदवारी द्यावी महायुतीकडून, किंबहुना त्यांना पुढच्या वर्षी येणाऱ्या राज्यसभेमध्ये त्यांना तिकीट देऊन त्यांना राज्यसभेत पाठवावं, अशी त्यांची मागणी होती.
मिलिंद देवरा यांच्या Shivsena पक्षप्रवेशामुळे दक्षिण मुंबई मतदारसंघाची गणितं बिघडण्याची शक्यता वर्तवण्यात येते, कारण लोकसभा निवडणुकीत दक्षिण मुंबईवरील दावा भाजपला सोडावा लागणार असल्याचं बोललं जात आहे. मिलिंद देवरांच्या प्रवेशामुळे भाजपला ही जागा आता शिंदेंना द्यावी लागणार असल्याची चर्चा आहे. या जागेसाठी भाजपकडून विधानसभा अध्यक्ष rahul narvekar आणि मंत्री मंगल प्रभात लोढा यांची नावे चर्चेत होती. मात्र मिलिंद देवरांच्या प्रवेशाने गणितं बदलली आहेत. त्यामुळे मिलिंद देवरांच्या प्रवेशामुळे खरंच राहुल नार्वेकरांचा गेम झालाय का, की महायुतीतही मिलिंद देवरांच्या पदरी निराशाच पडते, हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.